GB सिंड्रोममध्ये कोल्हापुरातल्या एका पेशंटचा दुर्दैवानं मृत्यू झाला आहे आणि यामुळं साहजिकच सगळीकडेच आपण सगळेजण या विषयावरची माहिती आपल्याला सगळ्यांना मिळते. खरं तर GB सिंड्रोमच्या एकूण सगळ्या पेशंटची संख्या महाराष्ट्रातली जी पहिल्या टप्प्यामध्ये 9 जानेवारीला पुण्यात एकदम ज्यावेळेला पेशंट आढळले त्यावेळेला आपण सगळेजणच घाबरलेलो होतो. परंतु पेशंटची संख्या मर्यादित राखणं, संसर्गजन्य आजार नसल्यामुळं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याला योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी ज्या काही शासनानं सूचना आरोग्य विभागानं आणि संबंधित यंत्रणांनी सुद्धा जे काय सांगितलं त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं पालन सर्वच नागरिक करतायत. त्यामुळे सगळ्या संख्या मर्यादित ठेवण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश आपल्याला आलेलं आहे. दुर्दैवानं कोल्हापुरातला <clears throat> patient जो आहे तो पेशंटचे थोडंसं दुःखद निधन झालेलं आहे. या एकूणच पेशंटची संख्या जर बघितली <clears throat> तर म्हणजे जे पेशंट्स आहेत एक महिन्यामध्ये साधारणतः आपण आढळलेले पेशंट्स बघितले तर साधारणतः 200च्या आत आहेत आणि त्याचबरोबरीनं दुर्दैवानं दुःखद निधन झालेले पेशंट्स जे आहेत ते 8 ते 9 आहेत. साहजिकच या पेशंटची संख्या अतिशय कमी आहे. जे कोमॉर्बिड असतील पेशंट, अगोदरचे आजार असतील, प्रतिकारशक्ती कमी असेल तर अशा पद्धतीच्या सर्वच पेशंट्सना थोडीशी ही आजारामध्ये मृत्यूची भीती असते. अशाच पद्धतीनं दुर्दैवानं ही घटना घडली. परंतु या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अगोदरपासूनच याबद्दलच्या पूर्वसूचना आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने दिल्या जातात. लोकसुद्धा त्यांची काळजी अधिक चांगल्या पद्धतीने घेत आहेत. त्यामुळं भविष्यकाळामध्ये अशा घटना होणार नाहीत यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क आहे.